जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या संदर्भात मनोज जरांगे यांनी उद्गारलेल्या अपशब्दांचा शहापूर निवासी कुणबी समाज मंडळ, राष्ट्रीय ओबीसी महासंघ, शहापूर समाजोन्नती संघ, शहापूर बहुजन संघटना, एस सी एस टी तथा सर्व समाज बांधवांनी शहापूर शहरातील संत तुकाराम चौकातील जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेला हार घालून निषेध नोंदवण्यात आला. उपस्थितांनी संत तुकाराम चौकात मनोगत व्यक्त करत जंग- जरांगे पाटील यांच्या वक्तव्याचा जोरदार घोषणाबाजी करत केला निषेध. यावेळी समाजोन्नती संघ अध्यक्ष श्री किशोर खुडव, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे तालुका अध्यक्ष श्री अनिल निचिते, विचारवादाचे संपादक श्री काशीनाथ तिवरे, ठाणे जिल्हा कुणबी समाजोन्नती संघाचे श्री दत्तात्रय पाटील, सिटू संघटना अध्यक्ष तालुका शहापूरचे श्री विषय विजय विषे, धम्मदीप सामाजिक संघटना संघटक श्री मधुकर उबाळे, रमेश वनारसे, काशीनाथ पष्टे, कुमार वेखंडे, जयवंत मोगरे, दत्तात्रय पाटील, माधव भेरे, संजय तिवरे, पद्माकर पडवळ, सुदर्शन गोदडे, रोहिदास गोदडे, संदीप ठाकरे, वसंत पवार, योगेश निमसे, सावंत भाऊसाहेब, दामोदर पडवळ सर, जयेश घरत, सुनील घरत, सुभाष घरत, वसंत पवार, चेतन चौधरी मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधव यावेळी उपस्थित होते.
आज सर्व इथे उपस्थित सामाजिक चळवळी सर्व काम करणारी मंडळी
संत तुकाराम महाराजांबाबतीत अपशब्द बोलणाऱ्या जरांगे पाटलांचा निषेध असो. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या जरांगे पाटलांचा निषेध असो.
उपस्थित राहण्याचा महत्वाचं कारण असं आहे की गेल्या कित्येक दिवस आरक्षणाचा जो मुद्दा चालू आहे, मराठा आरक्षण असो किंवा आरक्षण इतर आरक्षण आहेत, या आरक्षणासंदर्भात ज्या काही लढाई चालू आहेत, जे काही अकरा मोर्चे चालू आहेत, आंदोलनं चालू आहेत, या संदर्भात कित्येक दिवस मराठा आंदोलन जो काही चालू असताना जरांगे मनोज जरांगे पाटील हे वेगवेगळ्या पद्धतीने आपले स्टेटमेंट देऊन जे काही महाराष्ट्रामध्ये वेगळ्या पद्धतीचे वातावरण निर्माण झालेलं आहे, या वातावरण निर्माण होत असताना संविधानिक मार्गाने या गोष्टी होणं गरजेचे आहे. काही वेळेस असं आलं की कायदा सुव्यवस्था न राखता वेगवेगळ्या पद्धतीने हे आंदोलन चिघळण्यात येत आहे आणि त्याच पद्धतीने मंत्रालयातून वेगवेगळे अध्यादेश जाहीर करून तशा पद्धतीने या अधिसूचना काढल्या जातात, त्याच्या जी आरचं रूपांतर करण्यास प्रयत्न होत आहे. यासाठी ज्या काही घटना होत आहेत की जेणेकरून आपण आता पाहतो प्रत्येक दिवस हा माणसाला वेगवेगळ्या पद्धतीने जगायला लागतोय आणि अशाच परिस्थितीमध्ये ज्यावेळेस आपल्याला बोलायचं असतं तर एक चांगल्या पद्धतीने आपल्याला जे तोंड दिलेलं आहे ते संविधानिक मार्गाने त्याच्यातनं उच्चार निघावे ही प्रत्येक जनतेची अपेक्षा आहे. परंतु जे काही आता दोन दिवसात या झालेली घटना आहे की मनोज जरांगे पाटलांनी अशी स्टेटमेंट दिली की संत तुकाराम महाराजांच्या बद्दलच अपशब्द बोलायला लागलेले आहेत, म्हणजे कुठेतरी जीभ ढासळली की काय, ही अशी वक्तव्य मला वाटतंय का या विचारवंतांना न शोभणारी आहेत. महाराष्ट्र हे पुरोगामी विचारांचं राज्य असल्या कारणाने संत महात्मांना एक चांगली किंमत आपल्या इथे आहे की ज्यांना मानणारी लोक आहेत, वारकरी पंथ आहे ते मानते. आणि अशा वेळेस संत तुकाराम महाराजांच्या बद्दल, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या बद्दल जर अपशब्द निघाला तर मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये वारकरी पंथ हे त्यांचे अनुयायी आहेत, ते कुठेतरी दुखावल्या गेल्याचं दिसून येत आहे आणि त्याचबद्दल जनता देखील दुखावलेली आहे. मला वाटते जे काही मनोज जरांगे पाटलांना संविधानिक मार्गाने, विधायक मार्गाने जे काही विषय मांडायचे आहेत, कायदेशीररित्या मांडायचे आहेत, ते त्यांनी मांडावे, जरूर मांडावे. प्रत्येकाचा हक्क आहे मराठा आरक्षण मिळावं, त्यांच्यामध्ये पण काही लोक असतील मिळावं आणि ते कायद्याने मिळावं, याच्यात कुणाचं दुमत नाही. परंतु जे काही जरांगे पाटील असे विधायक करतात हे अतिशय चुकीच्या पद्धतीने विधान करून कुठेतरी समाजामध्ये असंतोष निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. या अशा जे काही विषय मांडलेले संत महाराजांच्या बद्दल, त्याच्यात संत महात्मे हे आपल्यासाठी आदर्श आहेत, त्यांचा आपण पुरोगामी विचारांच्या मध्ये आपण पूर्ण आदर करतो. आणि अशा वेळेस जर जरांगे पाटील चुकीच्या माध्यमातून अशा काही गोष्टी करत असतील तर त्याचा आपण कुठेतरी निषेध केला पाहिजे, अन्यथा निषेध नाही केला तर आपण कुठे जागृत नाही असं दिसून येईल. त्यामुळे ह्या गोष्टी निषेधार्थ आहेत आणि या निषेधार्थ आहेत त्या आपण नोंदवल्या गेल्या, त्यामुळे या नोंदवण्याचा विचार घेऊन आपण सर्व लोक इकडे एकत्र एकत्र आलेलो आहेत. मला वाटतंय का हा इथे बोलण्याचा मार्ग म्हणजे का आमच्या आजही लोकशाही जिवंत आहे हा दाखवण्याचा यामधून मार्ग आहे. आणि मी या मार्गात सर्व लोक इथं उपस्थित आहेत त्यांचे सर्वप्रथम धन्यवाद मानतो. आणि शहापूर समाज उन्नती संघ, कुणबी समाज उन्नती संघाचे अध्यक्ष माननीय किशोरजी गुरव साहेबांना विनंती करतो की त्यांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांना पुष्पहार अर्पण करावा. आणि
या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, ओबीसी समाजाचे सर्व बांधव, छत्रपती रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, संत शिरोमणी तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेला या ठिकाणी मी अभिवादन करतो. या ठिकाणी शहापूर तालुका कुणबी निवासी मंडळाच्या अध्यक्षांनी आपले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. खरं म्हणजे प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाने त्याला हवे ते मागण्याची संधी संविधानाने आपल्याला दिलेली आहे, पण ती मागणी करत असताना योग्य पद्धतीने ती मागणी करणे आवश्यक आहे. आपल्याला कल्पना आहे कारण अनेक दिवसापासून जरांगे पाटील मराठा समाजासाठी विविध मागण्या करत आहेत. रोज रोज त्यांच्या मागण्या बदलतात आणि शासनाला त्यांनी वेठीस धरलेलं आहे. शासन सुद्धा त्यांच्या पाठीमागे आहे आणि त्यांना सतत मदत करत आहे. त्यांनी केलेल्या ज्या मागण्या आहेत त्यांचा सारासार विचार सुद्धा ते करत नाही आणि त्यांचं म्हणणे मान्य करतात. आता आज हे अधिवेशन झालं, विशेष अधिवेशन, त्याच्यामध्ये दहा टक्के त्यांना आरक्षण दिलेलं आहे, दहा टक्के दिलं असून त्यांना मान्य नाही, त्यांना दहा टक्के आरक्षण तर पाहिजे. त्याचबरोबर ओबीसी मधून कुणबी समाजामधून त्यांना ते आरक्षण हवं आहे. हे म्हणणं त्यांचं पूर्ण चुकीचं आहे. कारण एकदा तुमचं सुरुवातीला जे मागणी केली आम्हाला दहा टक्के आरक्षण स्वतंत्र द्यावं, शासनाने आता स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिलं, आता ते म्हणतात जरी दिलं असलं तरी आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे. म्हणजे इतर समाजाचे हक्क ते चोरण्याचा प्रयत्न करतात, ही त्यांची वृत्ती आहे, ती चुकीची वृत्ती आहे. आणि त्याचबरोबर जे नेते आहेत आता जे, जे आपले तुकाराम महाराज आहेत त्यांच्या संदर्भामध्ये असंवैधानिक निवेदन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे, त्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. ठीक आहे, तुम्हाला हक्क आहे, तुम्ही मागणी करा, पण जे संत महात्मे आहेत त्यांच्या संदर्भामध्ये असे चुकीचं विधान करणं हे चुकीचं आहे. त्यांनी जे विधान केले त्याचा मी या ठिकाणी निषेध करतो. सर्व आपल्या शहापूर तालुक्यात कुणबी समाज संघ असेल, शहापूर तालुका कुणबी निवासी मंडळ असेल, सर्व आपले ओबीसी बांधव असतील, ज्या ज्या संघटना ओबीसी बांधवाच्या त्यांच्या सर्वांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. आणि सरकारला आमची विनंती आहे की तुम्ही त्यांना शंभर टक्के आरक्षण द्या, आमचं काही म्हणणं नाही, पण त्याचबरोबर ओबीसींच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही असा त्याने विचार त्या ठिकाणी करावा. आणि त्या माध्यमातून हा प्रश्न जो आहे आरक्षणाचा तो चांगल्या प्रकारे कसं सोड सुटेल या दृष्टीने त्याने प्रयत्न करावे, या दृष्टीने त्याने निर्णय घ्यावे. अवास्तव किंवा अन अनैतिक निर्णय त्याने घेऊ नये घेऊ नये अशा प्रकारची विनंती मी या ठिकाणी सरकारला करतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने जाहीर निषेध करतो. धन्यवाद.